जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकंदरीत कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती फॉर्म आलेले आहेत ते, आतापर्यंतची किती ठिकाणी फॉर्म आलेले आहे, आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट. आणि ही जी अपडेट आलेली आहे हे विद्यार्थ्यांनीच आपल्याला पाठवलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी फॉर्म भरून झालेले ते विद्यार्थी आपल्याशी कनेक्ट आहेत आणि ते टाकतायत, त्यानुसार आपण आजची अपडेट पाहणार आहोत. याच्यामध्ये 100% बदल होण्याची तर शक्यता आहे, कारण आता जे माझ्यापर्यंत अपडेट आलेले त्यानुसार मी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले ते सांगणार आहे. थोड्या वेळाने याच्यामध्ये अजून थोडंफार बदल होऊ शकतो, या गोष्टीची जाणीव असावी तुम्हाला. आणि आता जो व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मुंबई शहरामध्ये मुलांचे फॉर्म जे आहेत ते 21,000 प्लस झालेले आहेत, म्हणजे फॉर्म खूप कमी आलेले आहेत. आणि मुलींची संख्या बघितली आपण तर 6,800 पर्यंत आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत मुंबई शहरामध्ये. त्याच्यानंतर टोकन नंबर जर बघितला आपण तर 27,866 टोकन नंबर मुंबई शहरामध्ये आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर 2 नंबरची सिटी बघूया आपण पुणे शहरामध्ये. तर या पुणे शहरामध्ये सुद्धा 9,800 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत, 9,800 फॉर्म. आणि मीरा भाईंदरचा जर आपण विचार केला एकंदरीत मीरा भाईंदर, तर या ठिकाणी टोकन नंबर आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे 3,774. आतापर्यंत मीरा भाईंदर या ठिकाणी टोकन नंबर आलेले आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आतापर्यंत 449 प्लस फॉर्म आलेले आहेत, म्हणजे 450 पण शक्यता होईल. आणि सर्वात मोठा कारण आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात मोठा कारण सांगणार आहे मी, फॉर्म कमी येण्याचं सर्वात मोठा कारण सांगणार आहे, जेणेकरून जे पोलीस भरती देणारे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा नक्कीच आनंद होईल. तर पुढे बघत राहूया. तर बघा, रायगड SP म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पोलीस शिपाईच्या फक्त 88 फॉर्म आलेले आहेत रायगडमध्ये. त्याच्यानंतर नाशिक कारागृहामध्ये 1676 फॉर्म आतापर्यंत नाशिक कारागृह या ठिकाणी आलेले आहेत. आता SP Latur चालक, SP Latur चालक जर आपण बघितलं तर आतापर्यंत 37 फक्त फॉर्म आलेले आहेत लातूरला चालक या पदासाठी. त्याच्यानंतर पुणे शहर बँड्समन साठी जर बघितलं आपण तर बँड्समन साठी सुद्धा 123 फॉर्म फक्त आतापर्यंत आलेले आहेत बँड्समन साठी. त्याच्यानंतर SP भंडाराचा जर आपण बघितलं एकंदरीत, कुठे गेलं हा SP Bhandara आतापर्यंत फक्त 227 फॉर्म SP Bhandara या ठिकाणी आलेले आहेत, 227. ठीक आहे, समजलं असेल. मुंबई शहर 21,000 प्लस मुलांचे गेले, मुलींची 6,800, पुणे शहर 9,800, मीरा भाईंदर 3,774, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर 449, रायगड SP 88, Nashik कारागृह 6,676, सॉरी 1,676, SP Latur चालक फक्त 37, पुणे शहर बँड्समन 123 आणि SP Bhandara 227 form आतापर्यंत आलेले आहेत. चला पुढचं बघूया आता.
एक ओके, चला बघा, सर्वात आधी मी तुम्हाला बोललो होतो की कारण सांगणार आहे फॉर्म कमी येण्यामागचं, ते कारण मी तुम्हाला सांगतो. एक तर मुलं स्टार्टिंगला फॉर्म भरत नाही, हा सर्वात मोठा कारण आहे की मुलं शक्यतो 20 तारीख, 22 तारीख, 25 तारखेच्या नंतर फॉर्म भरणारे असतात. शेवटच्या 5 दिवसांमध्ये आतापर्यंत जेवढे फॉर्म आलेत ते शेवटच्या 5 दिवसांमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त फॉर्म येतात, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि दुसरं महत्वाचं कारण मित्रांनो, मागच्या वर्षी बहुतेक मुलांनी डबल फॉर्म भरलेला होता. मागच्या वर्षी मुलांनी डबल फॉर्म भरला होता, त्यामुळे फॉर्मची संख्या वाढली होती. या वर्षी आधार कार्ड लिंक केलेला आहे आणि आधार कार्ड जे लिंक झालेलं आहे त्यामुळे सुद्धा फॉर्मची संख्या कमी होणार आहे आणि एका पदासाठी एकच फॉर्म जाणार आहेत यावर्षी आधार कार्ड लिंकमुळे, त्यामुळे फॉर्मची संख्या कमी येत आहे, हे महत्वाचं कारण आहे. अजून तुम्हाला याच्याविषयी सविस्तर माहिती जर पाहिजे असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, सविस्तर माहिती नक्कीच घेईल. आता आपण SRPF कोल्हापूरचं बघूया. तर SRPF कोल्हापूरला 1217 फॉर्म आतापर्यंत फक्त आलेले आहेत, 1217. त्याच्यानंतर गोंदिया बँड्समन साठी जर आपण बघितलं तर आतापर्यंत 209 प्लस फॉर्म गोंदिया बँड्समन साठी आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे कारागृहासाठी जर बघितलं आपण तर या ठिकाणी 6551 प्लस फॉर्म पुणे कारागृह या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यानंतर परभणी चालकचं जर आपण बघितलं तर परभणी चालक या ठिकाणी जर आपण बघितलं, परभणी चालकचे 478 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो SP Raigad या ठिकाणी बघा 88 फॉर्म फक्त आतापर्यंत आलेले आहेत, अजून वाढ होतील याच्यामध्ये. नाशिक कारागृहाचं जर आपण मी तुम्हाला सांगितलं होतं की 1676 फॉर्म नाशिक कारागृहाला आलेला आहेत. SP Latur चालक जर आपण बघितलं तर फक्त 37 फॉर्म आलेले आहेत, मागच्या याच्या पेजवरती तुम्हाला सांगितलंच. आणि महत्वाचं म्हणजे नवी मुंबई याचं टोकन नंबर समोर आलेला आहे, नवी मुंबईचा टोकन नंबर समोर आलेला आहे आणि टोकन नंबर आहे 1240, म्हणजे 1240 टोकन नंबर आतापर्यंत नवी मुंबई या ठिकाणी आलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही आजची फॉर्मची अपडेट आहे. मित्रांनो, दररोज अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे असेल ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.